आज सकाळी घाटपुरी येथील जगदंबा देवी संस्थान यामध्ये चोरी झाल्याचं उघड झालेलं आहे. त्यामुळे चोरी झाल्याची माहिती मिळताच मी टीमसह घटनास्थळी पोहोचलो. सदर चोरीमध्ये मंदिरातील दोन मुकुट आणि एक छोटा दागिना असा एकूण 73 हजाराच्या जवळपास माल चोरीला गेलेला आहे. सदर ठिकाणी घटनास्थळी dog squad, fingerprint, FSL van यांच्यामार्फत तपासणी करून पुढील तपास करण्यात येत आहे. सदर आरोपी हा CCTV footage कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून त्यावरून आरोपी निष्पन्न करण्याची कारवाई सुरू आहे. सदर ठिकाणी मान्य वरिष्ठांनी भेट दिली असून पोलीस अधीक्षक साहेब Shri Tambe sir, additional SP sir Lodha साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात वेगवेगळ्या टीम बनवून तपास चालू आहे. आरोपी लवकरच निष्पन्न करण्यात येईल व चोरीचा छडा लावण्यात येईल.